जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत फायनली मेरिट लिस्ट लागायला सुरुवात झालेली आहे. दुसरं म्हणजे वर्धा या ठिकाणी मेरिट लागलेले आहेत. ठीक आहे, वर्धा जिल्हा पोलीसची मेरिट लागली आहे. तर या मेरिटमध्ये पॅटर्न काय यूज केलेला आहे, कशा पद्धतीने मेरिट लागलेले आहेत, ओपनच्या जागा कशा पद्धतीने भरलेल्या आहेत, इतर जिल्ह्याच्या जागा कशा पद्धतीने भरलेल्या आहेत, त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत आणि आरक्षणाचा काय भानगड आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, पॅटर्न समजून घेऊया आपण. आता आपण बघितलं मेरिट लिस्ट लागली दोन ठिकाणी, एक म्हणजे सोलापूरला. ओके, सोलापूरला मेरिट लागली आणि यामध्ये जे ओपन कास्ट होते, ओपन कास्ट, या ओपन कास्टची जी काही सर्वसाधारण उमेदवारांची मेरिट होती ती 40 लागली आणि जे महिला ओपन होत्या त्यांची मेरिट जी काय लागलेली आहे ती लागलेली आहे 37 मार्काची. ठीक आहे, त्याच्यानंतर वर्धा, मी तुम्हाला बोललो दोन जिल्ह्याची मेरिट लागली होती, एक वर्धामध्ये लागली. वर्धामध्ये जे काही ओपन मुलं आहेत त्यांची जवळपास 43 मार्काची लागलेली आहे. ओके, महिलांचं अजून डिटेल आली नाही, सांगतो नंतर. तर बघा, आता ही जी काही ओपन कास्ट, जे काही ओपनची मेरिट तयार झालेली आहे ती कशा पद्धतीने झालेली बघूया. बघा मित्रांनो, सगळ्यात आधी ओपनच्या जागा भरल्या जातात. आता पूर्वी कसा होता, जर तुम्ही अगोदरचा पॅटर्न बघितला तर याच्यामध्ये काय होतं, समांतर आरक्षण. आता समांतर आरक्षण कोणाकोणाला लागू आहे, तर महिला उमेदवारांना समांतर आरक्षण लागू आहे, होमगार्डला लागू आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर माजी सैनिकला लागू आहे, माजी सैनिकला लागू आहे, प्रकल्पग्रस्ताला लागू आहे, खेळाडूंना लागू आहे. म्हणजे बरेचसे अशा कॅटेगरीज आहेत की ज्या ठिकाणी समांतर आरक्षण लागू आहे. आता झालंय का या पॅटर्न मध्ये, आज आपण जे काही दोन ठिकाणचे मेरिट बघितले, सोलापूरचं बघितलं आणि वर्ध्याचं बघितलं, यामध्ये काय झालंय की आता ओपनच्या मार्कात 40 मार्क ओपनची मेरिट लागली आणि हे महिला असो, होमगार्ड असो की माजी सैनिक असो का प्रकल्पग्रस्त असो का भूकंपग्रस्त असो किंवा SC caste असो किंवा ST caste असो किंवा NT caste असो, कोणतीही कास्ट असो, मग ते महिला असेल किंवा पुरुष असेल, ज्यांना ज्यांना 40 मार्क मिळालेले आहेत, ज्यांना ज्यांना 40 मार्क मिळालेले आहेत ते सर्वजण ओपन मध्ये आलेले आहेत. कशामध्ये आलेले आहेत? ओपन मध्ये आलेले आहेत. म्हणजे अगोदरची मेरिट तयार होणार तुमची ओपन, म्हणजे समजा 40 प्लस जेवढ्या पण विद्यार्थ्यांना, जेवढ्या पण उमेदवारांना मार्क आहेत ते सगळेच्या सगळे ओपन मध्ये आले आणि त्याच्यानंतर यांच्या बाकीच्यांच्या मेरिट लागल्या.
ठीक आहे, बाकीच्यांच्या मेरिट लागल्या. याच्यामध्ये सुद्धा काय झालं की जे महिला उमेदवार होत्या, आता महिला उमेदवार होत्या आणि या महिला उमेदवारांमध्ये ओपनच्या महिला उमेदवार, कोणाच्या? ओपनच्या महिला उमेदवार, या महिला उमेदवारांमध्ये इतर जे महिला उमेदवार आहेत, जे कास्टवाले महिला उमेदवार आहेत, ज्यांना 37 पेक्षा जास्त मार्क आहे, 37 पेक्षा जास्त, इकडे बघा, 37 पेक्षा जास्त आणि 40 पेक्षा कमी, 37 पेक्षा जास्त आणि 40 पेक्षा कमी, अशा जेवढ्या पण महिला उमेदवार आहेत त्या सर्व महिला उमेदवार या महिला उमेदवारांमध्ये आलेले आहेत, ओपन मध्ये आलेले आहेत. आणि ओपन सर्वसाधारण उमेदवार, कोणता? सर्वसाधारण उमेदवार आणि ओपन महिला उमेदवार यांच्या मेरिट कंप्लीट झाल्यानंतर इतर लोकांचे मेरिट लागलेले आहेत. म्हणजे इतर कशाचे मेरिट लागलेलं आहे, समजा एससी वाले जेवढे पण कॅन्डिडेट आहे, आता समजा एससी ची मेरिट लागली, एकंदरीत 32 मार्काची मेरिट लागली अंदाजे बरं का, मी इथं बघून पण सांगू शकतो. आता एससी ची एससी मेरिट, एससी नव्हती, जागाच नव्हत्या, ठीक आहे. आता एसटी वाल्यांची मेरिट लागली, आता एसटी वाल्यांची मेरिट लागली किती मार्काची लागली, 28 ची लागली. ओके, पुरुष उमेदवारांचा 28 ची लागली, महिलांचा 26 ची लागली. आता काय झालं, सीन झालंय, जे एससी कास्ट पण जेवढे पण उमेदवार आहेत ज्यांना 28 पेक्षा जास्त मार्क आहेत, म्हणजे जे उमेदवार एसटी कास्टचे उमेदवार जेवढे पण असतील, जर मुलं असतील, पुरुष उमेदवार असतील, तर या पुरुषांना ज्यांना ज्यांना 40 पेक्षा जास्त मार्क आहेत ते सगळे ओपन मध्ये गेलेत. ते सगळे कुठे गेले? ओपन मध्ये गेले. आणि ज्या महिलांना 26 पेक्षा जास्त मार्क आहेत, म्हणजे 26 पेक्षा म्हणजे 37 पेक्षा जास्त मार्क आहेत आणि 40 आत मार्क आहेत, ते सगळ्या महिला उमेदवारांमध्ये गेल्या. त्याच्यानंतर जे 40च्या खाली मार्क आहेत, मग ते 37 मार्कवाले असतील पुरुष उमेदवार, 36 वाले असतील, हे सगळे उमेदवार कशामध्ये आले मग शेवटी एसटी कास्ट मध्ये आले. तर अशा पद्धतीने कास्टच्या मेरिट लागलेले आहेत. मग एसटी असेल, आता या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकतात EWS काय, EWS आणि SEBC या दोन्ही कॅन्डिडेटचे मेरिट जर तुम्ही बघितलं तर अतिशय कमी लागलेलं आहे. आता सोलापूरमध्ये जर आपण बघितलं EWS पुरुष उमेदवारांची कितीची मेरिट लागलेली आहे तर 25 मार्काची लागलेली आहे. आणि SEBC चं जर आपण मेरिट बघितलं तर SEBC चं सुद्धा 25 मार्काची लागलेली आहे. ठीक आहे, याच्यामध्ये थोडाफार तफावत असू शकतो, पण 25-25 मार्काची मेरिट लागलेली आहे. म्हणजे EWS वाल्यांची एवढी मेरिट का लागली रे कमी, तर याच्या मागे कारण जे मराठा समाज होता, या मराठा समाजांमध्ये जवळपास 90% मुलांकडे EWS certificate होता. काय होता? EWS certificate होता. परंतु या पोलीस भरतीला सगळ्यात मोठा घोळ झाला तो म्हणजे EWS certificate cancel करण्यात आलं. काय करण्यात आलं? EWS certificate cancel करण्यात आलं. आणि या कॅन्सल झाल्यामुळे आता कॅन्सल काय झालं, जे मराठा समाज आहे त्यांना EWS मिळू शकत नाही. का मिळू शकत नाही? एसीबीसी चा दाखला त्यांना मिळू शकतो. पण झालं काय, परीक्षा डिक्लेअर झाल्यानंतर ओपन वाले समाजाचे जे काही विद्यार्थी होते ते सगळे EWS मधून फॉर्म भरणार होते, परंतु हे कॅन्सल झाल्यामुळे आणि ऐन टायमाला एसीबीसी चा दाखला न आल्यामुळे त्यांना मजबूरन कशामधून फॉर्म भरावं लागलं, तर ओपन कास्ट मधून भरावं लागलं आणि त्यांचा फटका आता त्यांना संपूर्ण करिअर मध्ये बसलेला आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, जे काही ओपन कॅन्डिडेट आहेत, जे मराठा समाज आहे, या मराठा समाजाने या गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. ते पण पेपर होण्याच्या अगोदरच याच्या विरुद्ध तुम्ही आवाज उठवला पाहिजे, कारण तुमच्यावरती खूप, मी तर पहिल्या दिवसापासून जेव्हापासून पोलीस भरती डिक्लेअर झाली तेव्हापासून बोलत होतो की मराठा समाजावरती सगळ्यात मोठा अन्याय जो झाला असेल पोलीस भरतीमध्ये तो या भरतीला झालेला आहे. कारण अचानक तुम्ही एसीबीसीचा दाखला काढायला लावणार, भेटले नाही आणि त्यांना मग EWS पण कॅन्सल करणार, मग EWS ची मेरिट अतिशय कमी लागलेली आहे, एसीबीसी चे मेरिट अतिशय कमी लागलेले आहे. ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांचं ठीक आहे, पण बिचाराने ज्यांनी सर्टिफिकेट भेटलंच नाही मग अशा उमेदवारांचं किती मोठे नुकसान झालेलं आहे तुम्ही इथं मेरिटमध्ये डोळ्याने पाहू शकतात. त्यामुळे तुम्ही आवाज उठवा मित्रांनो. काय करा की बाबा आमचं सुद्धा आम्हाला मजबूरन ओपन मधून फॉर्म भरावं लागलं, कारण परीक्षा काय पण करून द्यायची होती. तर तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, सर्वात मोठा अन्याय हा मराठा समाजावरती झालेला आहे. अजून पण वेळ गेलेली नाहीये, बघा प्रयत्न करा. आणि ज्या मुलांनी मराठामधून याच्यामधून फॉर्म भरलेला आहे, एसीबीसी मधून फॉर्म नाही भरलेला आहे, परंतु एसीबीसीचा दाखला मिळू शकतो, किंवा ज्यांच्याकडे EWS certificate आहे अशा तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करा की आमचा जो काही फॉर्म आहे तो EWS मधून घेण्यात यावा की EWS मधून ऍड करण्यात यावा. ज्याच्याकडे EWS आहे त्यांना तरी फायदा मिळेल, अन्यथा मग ओपनची मेरिट तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने लागते ते, पहिले ओपनचं भरणार मग बाकीचं दुसऱ्यांचा विचार करणार. बघा, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.